आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीसाठी नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ऑक्टोबर महिन्याचे मिथुन राशीचे भविष्य बघितले असेल तर त्यानुसार आपल्याला काय फळे मिळाली हे आपण कमेंटमध्ये अवश्य कळवावे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर सबस्क्राईब करावे. चालू करूया मिथुन राशी नोव्हेंबर 2025. सगळ्यात पहिले आपल्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या प्रथम भावाची स्थिती महत्त्वपूर्ण ठरते. प्रथम भावाचा स्वामी बुध हा षष्ठ स्थानावरती विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कर्ज घेणे आपल्याला टाळायचे आहे. आवश्यक असल्यास आपण कर्ज घेऊ शकतात, पण विचारपूर्वक विचार विनिमय करूनच आपल्याला कर्ज घ्यायचं आहे, नाहीतर या महिन्यात कर्ज घेण्यापासून दूर राहिले तरच बरं राहील. त्यानंतर हितशत्रू स्पर्धक या हिशोबाने विचार केला असता या महिन्यात जर आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल, प्रिपरेशन करत असाल तर या महिन्यामध्ये आपल्याला त्याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. या महिन्यात जर आपली एखादी एक्झाम असेल तर ती एक्झाम क्रॅक होण्याची दाट शक्यता बनलेली आहे. द्वितीय भाव आपला धनभाव आहे आणि धनभावामध्ये गुरु विराजमान आहे. धनभावामध्ये गुरुदेवांचं विराजमान होणं हे मिथुन राशीसाठी भाग्यकारक आहे. त्यामुळे धनभावामध्ये गुरुचा वास असणं म्हणजे आपल्याला अचानक धनलाभाचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत आणि धनप्राप्तीचे चांगले योग आपल्याला या महिन्यामध्ये बनतील, कारण गुरु कर्क राशीमध्ये उच्चीचा आहे आणि गुरुदेवांची दृष्टी ही आपल्या षष्ठ स्थानावरती, अष्टम स्थानावरती आणि दशम स्थानावरती पडत आहे. त्यामुळे करिअरमधून मोठी धनप्राप्ती होण्याचे संकेत आपल्याला ह्या महिन्यामध्ये बनलेले आहे. तृतीय भाव आपला पराक्रम भाव आहे आणि पराक्रम भावामध्ये केतू विराजमान आहे. त्यामुळे आपल्याला स्ट्रगल या महिन्यामध्ये जास्त जाणवेल आणि कंटाळवाणा प्रवाससुद्धा आपला एखादा या महिन्यामध्ये होऊ शकतो, पण कामानिमित्त आपल्याला जावेच लागेल आणि तो प्रवास टाळता येणार नाही अशी स्थिती या महिन्यामध्ये बनू शकते. आणि आपल्याला आळस हा जास्त जाणवेल या महिन्यामध्ये, त्यामुळे आपल्या आळशी स्वभावापासून आपण या महिन्यामध्ये दूर राहा हा सल्ला आपणास देण्यात येत आहे. चतुर्थ भावामध्ये आपली कन्या राशी आहे आणि कन्या राशीचा स्वामी बुधदेव हे षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे वास्तू वाहन खरेदीसाठी आपण या महिन्यात विचार करत असाल तर हा महिना त्यासाठी अनुकूल नाही, कारण बुधदेवांची स्थिती तुला राशीमध्ये 23 नोव्हेंबरला बुधदेव वक्री अवस्थेमध्ये येतील. वक्री अवस्थेमध्ये बुधदेव 23 नोव्हेंबरला आल्याच्या नंतर आपण वाहन, आपल्यासाठी वाहन सुख आहे किंवा आपण नवीन जमिनीचा विचार करत असाल तर बुधदेवांची ही स्थिती जेव्हा बुधदेव 23 नोव्हेंबरला वक्री अवस्थेत तुला राशीत येईल तेव्हा आपल्यासाठी चांगली असेल. त्यामुळे 23 नोव्हेंबर नंतर आपण जमीन किंवा वाहनाचा विचार करू शकतात. तो तत्पूर्वी आपल्याला विचार करण्याची गरज नाही, नाहीतर फसवणूक होण्याची दाट शक्यता बनलेली आहे. आपल्या आईच्या तब्येतीची काळजी घेणं आपल्याला बंधनकारक असेल. 23 नोव्हेंबरपर्यंत आईची प्रकृती थोडीशी नरम गरम आपल्याला जाणवू शकते. आपले पंचम स्थान आहे. पंचम स्थानामध्ये शुक्रदेव स्वराशीमध्ये 2 नोव्हेंबरला विराजमान होतील. पंचम स्थानामध्ये शुक्रदेवाचं विराजमान होणं हे आपल्या राशीमध्ये खूप चांगला शुभ संकेत तयार करत आहे. लव्ह मॅरेजसाठी आपण जर विचार करत असाल तर लव्ह मॅरेजसाठी आपल्याला घरून संमती मिळण्याचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहे. सूर्यदेवांची निचीच्या अवस्थेत ही स्थिती ही तुम्हाला 16 नोव्हेंबरपर्यंत जाणवेल. त्यामुळे आपल्याला लग्नासाठी जर विचार करायचा असेल, लव्ह मॅरेजसाठी संमती मिळवायची असेल तर सूर्यदेव वृश्चिक राशीमध्ये जेव्हा विराजमान होतील म्हणजे 16 नोव्हेंबर नंतर आपल्याला हे चांगले चान्सेस इथे बनलेले आहेत. षष्ठ स्थानामध्ये मंगळ स्वराशीचा असल्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपल्याला यश निश्चित मिळेल. जर कर्मानुसार आपण व्यवस्थित म्हणजे कर्म करत असाल तर याचे फळ आपल्याला अवश्य या महिन्यामध्ये मिळेल. आपल्या लग्नस्थानामध्ये सप्तम स्थानामध्ये गुरुदेव विराजमान, हे कर्क राशीमध्ये गुरुदेव उच्चीचे विराजमान आहे आणि ते सप्तम स्थानाचे स्वामी आहे. त्यामुळे आपले या महिन्यामध्ये विवाह इच्छुक मंडळींसाठी हा महिना फार अनुकूल आहे. अतिशय चांगला जोडीदार मिळण्याची शक्यता या महिन्यामध्ये नाकारता येत नाही. फक्त विचारपूर्वक डिसिजन घेणं हे आपल्याला बंधनकारक असेल. विचारपूर्वक निर्णय घ्यावे. अष्टम स्थानाचा स्वामी आणि नवम स्थानाचा स्वामी शनी कर्मस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे कर्मामध्ये आपल्याला थोडेफार अडथळे जाणवतील, पण हे अडथळे काही काळासाठी मर्यादित असतील. याचा आपल्याला लाँग टर्मसाठी विचार केला असताना सध्या जाणवणाऱ्या अडथळ्यांचा फायदा, त्याच्यातून नवीन तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल आणि पुढच्या महिन्यात तुम्हाला त्याचे फळ मिळेल. नवम स्थानाचा स्वामी शनिदेव कर्मस्थानामध्ये विराजमान आहे आणि दशम स्थानाचा स्वामी गुरुदेव हे धनस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये कर्मातून सर्वात मोठी धनप्राप्ती आपल्या प्रोफेशन भावामध्ये म्हणजे प्रोफेशनच्या घरामध्ये चांगली प्रगती आपल्याला पाहायला मिळते आहे. पदोन्नतीचे चान्सेस आपल्याला या महिन्यामध्ये बनलेले आहे. फक्त आपल्या टीम वर्क आपण व्यवस्थित करावे आणि आपल्या टीममध्ये प्रॉपर कम्युनिकेशन आपले ठेवावे, हा सल्ला आपल्याला या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. एकादश स्थानाचा स्वामी मंगळ स्वराशीमध्ये षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे.
मंगळ जरी स्वराशीत असला तरी तो षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे नवीन स्वप्ने आपण जर बघत असाल तर या महिन्यामध्ये स्वप्न बघू शकता आपण, पण ते स्वप्नपूर्तीचे योग हे पुढच्या महिन्यात आपल्याला जाणवतील. या महिन्यामध्ये तो काळ आपल्यासाठी फारसा अनुकूल नाही. शुक्रदेवांची स्थिती ही पंचम भावामध्ये विराजमान आहे आणि 26 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला परदेश गमनाचे चांगले योग त्यामुळे बनलेले आहे. त्यामुळे परदेशी जाणाऱ्या लोकांसाठी व्हिसा मिळणं, त्यानंतर परदेशामध्ये जाण्यासाठी भारतातून त्यांची सेटिंग व्यवस्थित लागणं हे योग या महिन्यामध्ये आपल्याला जाणवतील. तर मिथुन राशीसाठी नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य या ठिकाणी मी सांगितले आहे. या महिन्यामध्ये आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचा डेली पाठ करणे हे महत्त्वाचे ठरेल. आपल्यासाठी शुभ अंक आहे 4 आणि शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ दिनांक आपल्यासाठी सांगतो 9, 13, 14, 15 आणि 16 हे आपल्यासाठी शुभ दिनांक आहेत नोव्हेंबरचे. आणि अशुभ दिवस आपल्यासाठी 10, 11 आणि 12 नोव्हेंबर असतील. अशुभ दिवसांमध्ये आपली महत्त्वाची कामे करणे टाळावी. तर भेटूया पुन्हा कर्क राशी नोव्हेंबर 2025 नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.